नमस्कार, Swati Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे शिळ्या भाताचे मेंदू वडे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: एक बाऊल शिळा भात घेतला आहे, एक मोठी वाटी दही घेतला आहे, अर्धी वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, चिल्ली फ्लेक्स घेतला आहे, जिरं घेतलं आहे, सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात, बारीक चिरून कढीपत्ता घेतला आहे, अद्रक घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता आपण मिक्सरला हिरवी मिरची, अद्रक थोडं गरबा गरबा वाटून घेऊया. जिरं टाकूया त्याच्यामध्ये. असं जाडसर वा वाटून घेऊया आपण. असं वाटून घ्यायचा तो. आता आपण काढून घेऊया एका बा वाडग्यामध्ये. आता आपण भात मिक्सरला लावून घेऊया. त्याच्यामध्ये दही टाकून घेऊया. हे पण आपण बारीक वाटून घेऊया. आता आपण हे बारीक करून घेतलं आहे. असं बारीक केलं पाहिजे. त्याच्यात पाणी टाकायचं नाही, दहीमध्येच बारीक करून घ्यायचं. आता आपण काढून घेऊया. आता तसंच आपण दुसरा पण भात राहिलेला वाटून घेऊया. आता आपला मिक्सरला वाटून झाला आहे भात. आता आपण त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेऊ. बारीक चिरल्या बारीक चिरलेला कढीपत्ता टाकायचा, बारीक चिरून घेतलेला. कोथिंबीर टाकायची.
मीठ टाकायचं आपलं चवीनुसार. सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला खायचा सोडा दाखवायला विसर विसरले. आता ह्याच्यात अर्धा चमच खायचा सोडा घेतला आहे, तो पण टाकून घेऊया. आता आपण रवा घेतला आहे तो टाकून घेऊ. आपण पीठ घेतलं आहे तांदळाचं, तो पण टाकून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचा. आता आपलं पीठ चांगलं मिक्स झालं आहे. आता त्याला दहा मिनटं बाजूला ठेवूया, तोपर्यंत चटणीची तयारी करून घेऊ. चटणीसाठी लागणारं साहित्य: ओलं खोबरं घेतलं आहे, तीन मिरच्या घेतल्यात, चण्याची डाळ घेतली भाजलेली, दोन लसूण घेतले, अद्रकचा तुकडा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, थोडंसं दही घेतलं आहे, जिरं, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता आपण चटणी वाटून घेऊया. जिरं टाकून घेऊया, कोथिंबीर, दही टाकूया, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आपली चटणी तयार झाली आहे. तुम्हाला पाहिजे तर फोडणी देऊ शकता, मी फोडणी नाही देणार, मी अशीच ठेवणार आहे. आता पंधरा मिनटं झाले, रवा रवा चांगला मिक्स झाला आहे त्याच्यामध्ये. आता आपण वडे करून घेऊया. आपण हाताला पाणी लावून घ्यायचं, दोन्ही हाताला.
असे गोळे करायचे, परत पाणी लावून घ्यायचा, मध्ये होल पाडून घ्यायचा आणि एक एक तेलामध्ये सोडायचं. तेल पण तापला होता आपला, तेल अगोदरच कढई तापत ठेवलेले. तर परत आपण दुसरा वडा तसाच घेऊया पीठ, पाण्याचा हात लावायचा, परत होल करून घेऊया. असं एक एक करून आपण वडे तयार करून घेऊया. हे बघा आता आपले वडे तयार झालेत. कोण बोलतील का याला भाताचे वडे आहेत? मेंदू वडे तयार झाले आपले. आपल्या घरी रात्रीचा भात सगळ्यांच्याच घरी राहतो, मग आपल्याला सकाळी नाश्त्याला काय पाहिजे असं रोज प्रश्न पडतात, म्हणून ही रेसिपी करून बघा तुम्ही. हे बघा आता आपले सगळे वडे तयार झालेत. तुम्हाला दाखवते बाहेरून किती क्रिस्पी झाले, आतून पण तोडून दाखवते. हे बघा, कोण बोलेल का हे भाताचे वडे आहेत? तुम्हाला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली शिळा शिळ्या भाताची रेसिपी तयार झाली. ही रेसिपी तुम्ही करू घरी करून बघा. तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.